श्री स्वामी समर्थ. जय श्री Krishna. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. Krishna जन्माष्टमीचा उपवास करणे म्हणजे एक हजार एकादशींचे उपवास केल्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपण Krishna जन्माष्टमीचा उपवास हा आवर्जून करायचा आहे. तसेच या दिवशी विष्णू तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती फलदायी ही ठरत असते. आपण अगदी हा उपाय श्रीकृष्ण जन्माष्टमीला तसेच gopalkala या दोन्ही दिवशी करू शकता. भगवान विष्णूंचे आठवे अवतार श्रीकृष्णाचा भाद्रपद महिन्यातील Krishna पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात मथुरे देवकी आणि वासुदेवाच्या पोटी जन्म झाला. त्यावेळेस राजा कंसानं आपल्या बहिणीला देवकीला तिच्या पतीसोबत कैदेत ठेवलं होतं, कारण आकाशवाणी झाली होती की देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल. कंसाच्या भीतीमुळे कृष्णाचा जन्म होताच वासुदेवानं त्याला एका टोपलीत ठेवून यमुना नदी पार करून गोकुळात नंद आणि यशोदेकडे सुखरूप पोहोचवलं. तिथं कृष्णाला यशोदेच्या मुलीसोबत बदलण्यात आलं आणि वासुदेव परत कंसाकडे आले. अशा प्रकारे कृष्णानं बालपणी अनेक लीला केल्या आणि कंसाचा वध करून जनतेला त्याच्या अत्याचारातून मुक्त केलं. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वैद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वैद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे Krishna जन्माष्टमीचा शुभयोग हा पंधरा ऑगस्टला बारा वाजता जुळून येत आहे. तर त्याचवेळी आपण श्रीकृष्णाचा जन्म हा साजरा करायचा आहे. पंचांगानुसार श्रावण Krishna अष्टमी तिथीला मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. तर आपण रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माचा पाळणा म्हणायचा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची भगवान विष्णूंची पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता हे उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा गोपाळकाल्याच्या दिवशी केले तरी पण चालेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. तसेच आपण एखादं काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात तेव्हा ते काम कुठेतरी पूर्ण होत असतं. अगदी आपली काही कामे ही रखडलेली देखील असतात.
तर ही रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, अगदी संतान प्राप्ती असेल किंवा नोकरी प्राप्ती असेल, तर त्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं, कारण की आपल्या घरामध्ये नकारात्मकता देखील असते. तसेच आपण घरामध्ये मांसाहार देखील करत असतो. त्यामुळे ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि आपल्या घराची शुद्धी होण्यासाठी तुम्ही गोमूत्र शिंपडावं किंवा पाण्यामध्ये हळद टाकून हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच आपण पूजा सेवा ही करायची आहे. उंबरठ्याचं लेपन करावं, दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, दरवाजाबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकावी, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकावं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता आपण बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आता आपण हा उपाय अगदी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी किंवा सायंकाळी केला तरी पण चालेल. आपल्या घरामध्ये भगवान श्रीकृष्णांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. बाळकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये ही असतेच. तर देवघरामध्ये पहिल्यांदा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यामध्ये शुद्ध तूप टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, कारण की हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर त्यासाठी आपल्याला हळदीचं पान घ्यायचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये हळद आणि हळदीच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळद ही पवित्र आणि शुभ मानली जाते. तिचा वापर अनेक धार्मिक कार्यामध्ये केला जातो. हळदीला नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आणि वाईट नजरेपासून वाचवणारे देखील मानले जाते. तसेच ती समृद्धी आणि शुभ कार्याचे देखील प्रतीक आहे. हळदीचा वापर देवदेवतांच्या पूजेमध्ये देखील केला जातो, जसे की हळदी कुंकू वाहणे किंवा हळदीचा लेप लावणे. अगदी आपण उंबरठ्याचं लेपन करतो तेव्हा देखील हळदीचा वापर करत असतो.
तर हळदीच्या झाडाचं आपण अगदी छोटंसं पान घेतलं तरी पण चालेल, पण हळदीच्या झाडाचं पान आपण घरी आणायचं आहे. त्यानंतर आपण थोडेसे पोहे घ्यायचे आहे. आता पोहे हे थोडेसे भिजवून घ्या, ओले पोहे घ्यायचे आहे. त्यासोबत आपण हरभरा डाळ घ्यायची आहे. हरभरा डाळ देखील आपण ओली घ्यायची आहे. मग जेव्हा तुम्हाला पूजा करायची आहे त्याच्या अगोदर अर्धा तास तुम्ही हरभरा डाळ भिजत ठेवली तरी पण चालेल. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा अगदी खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी पण चालेल. आता आपण हळदीचं पान घ्यायचं आहे, त्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्यामध्ये आपण पोहे आणि हरभरा डाळ ठेवायची आहे. आता हे आपण का घ्यायचं आहे तर सुदामा आणि श्रीकृष्ण बालपणीचे चांगले मित्र होते. मोठेपणी सुदामा गरीब झाला तर श्रीकृष्ण द्वारकेचा राजा झाला. एके दिवशी सुदामाची पत्नी त्याला कृष्णाला भेटायला आणि मदतीसाठी विचारण्यास सांगते. सुदामा संकोच करत द्वारकेला निघतो. तिथे कृष्णाचे मोठे प्रेम आणि आदरातिथ्य त्याला मिळते. कृष्णाला भेटायला जाताना सुदामाने कृष्णासाठी पोहे, भाजलेले तांदूळ बांधले होते, चण्याची डाळ बांधली होती. कृष्णाने ते पोहे आनंदाने खाल्ले आणि सुदामाची गरिबी दूर झाली. त्यामुळे आपण देखील हे या दिवशी आवर्जून घ्यायचं आहे. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपण हे हळदीचं पान, त्यावरती खोबऱ्याची वाटी, तसेच पोहे, चणा डाळ हे भगवान श्रीकृष्णापुढे, बाळकृष्णापुढे ठेवायचं आहे. आता आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता तुळशीपत्र हे खराब झालेलं तुळशीपत्र असेल तर असं चुकूनही घ्यायचं नाही. अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही घेऊ शकता, पण Krishna जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही. तसेच तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही, त्यामुळे अगोदरचं पडलेलं तुळशीपत्र जरी घेतलं तरी पण चालेल. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे आणि हळद थोडीशी ओली करून घ्यायची आहे आणि ही हळद आपण या तुळशीपत्राला दोन्ही साईडनं लावायची आहे. आणि हे तुळशीपत्र आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग तुमची जी काही इच्छा असेल, मग धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही तीन वेळा धनप्राप्ती धनप्राप्ती असे आपण म्हणायचं आहे. किंवा अगदी संतानप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही तीन वेळा संतानप्राप्ती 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 असे आपण म्हणायचं आहे. आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर हे तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. आता याचा देठ भगवान विष्णूंकडे म्हणजेच बाळकृष्णाकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचसोबत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता या तीन सेवा करून झाल्यानंतर हे तुळशीपत्र आपण तिथे जो नैवेद्य ठेवलेला आहे म्हणजेच आपण हळदीचं पान, त्यावरती खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये आपण पोहे आणि हरभरा डाळ ठेवली आहे, तर त्यावरती आपण हे तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता हे थोडा वेळ आपण भगवान विष्णूंसमोर तसंच राहून द्यायचं आहे. आता थोड्या वेळाने आपण हे तिथून उचलायचं आहे.
आणि जवळपास असणाऱ्या आपल्याला गोमातेजवळ हे घेऊन जायचं आहे. अगदी गोशाळेत गेला तरी पण चालेल. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता निवास करतात. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी गाय आहे. हे ऋग्वेदात देखील सांगितलं आहे. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. हे पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हणतात. अशा पुण्यभूमीत ज्या मनुष्याचा मृत्यू होतो तो तत्काळ मुक्त होऊन जातो हे निश्चित आहे. जो मनुष्य मनोभावे गायीची सेवा करतो व त्यांना पोटभर सुग्रास भोजन खाऊ घालतो त्याच्यावर संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करतात. गोसेवेने लक्ष्मी प्रसन्न होते हे महाभारतामध्ये देखील सांगितलं आहे. आपण गोमातेजवळ जायचं आहे, गायीच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे. आता यानंतर आपण गोमातेला या वस्तू खाऊ घालायच्या आहे. आपण हळदीचं पान, त्यावरती खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये पोहे, चणा डाळ ठेवलेली आहे, त्यावरती तुळशीपत्र देखील ठेवलेलं आहे. हे सर्व आपण गोमातेला खायला द्यायचं आहे. हातातून देणे शक्य असेल तर हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं. आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबूनच गोमातेला आपण या वस्तू खाऊ घालायच्या आहे. आता गोमातेला या वस्तू खाऊ घालत असताना आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करायची आहे. मग जी इच्छा आपण अगोदर बोलली होती तर तीच इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. तसेच गोमातेला तीन प्रदक्षिणा करायची आहे. तीन प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावावी. यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असते. तसेच गोमातेच्या पायाखालील थोडीशी माती उचलायची आहे आणि ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर तुळशी वृंदावनामध्ये आपण ही माती टाकायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष आहे व जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.